नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यावर आज तोडगा. एकात्मिक बाल विकास विभागाच्या आयुक्तांची आज बैठक. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यावर आज तोडगा. राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या सर्वांनीच बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. अठरा दिवसापासून अंगणवाड्या बंद असल्याने चिमुकल्याची पंचाईत झाली आहे. त्यावर आता उद्या एकात्मिक बाल विकास विभागाच्या आयुक्तांनी बैठक बोलावली आहे. त्यात तोडगा निघेल अशी आशा आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, शावेत कायम करावे, मानधन नको दरमहा वेतन द्यावे व त्यात वाढ व्हावी अशा विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकासह मदतनीस कर्मचाऱ्यांनी तीन डिसेंबरपासून कामबंद आंदोलन पुकारले आहे. सोलापूर जिल्ह्यातील चार हजाराहून अधिक सेविका व दोन हजार मदतनीस महिला या बेमुदत संपात सहभागी आहेत. बुधवारी त्यांनी भजन आंदोलन तर गुरुवारी थाळीनाद आंदोलन केले. आमच्या मागण्या मान्य करा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. उद्या शासन स्तरावरून तोडगा निघेल. हे बेमुदत आंदोलन थांबणार का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष वेधले आहे. आमदार निलेश लंके धावले मदतीला. अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार तर मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन देण्याची मागणी अधिवेशनात केली.